कॉकची पण चालू करायला पाठवतास न स्फोट झाला तर.
माझ्यासोबत असा झाला आहे, असा कधी कोणाच्या सोबत व्हायला नाही पाहिजे आणि नाही झाला पाहिजे. बस एवढाच मी प्रार्थना करू शकते, कारण
आता आज पण बघा, म्हणजे बाटल्या
बाटल्यावर करायला लागते, कारण सिलेंडरवाल्याने आम्हाला लय फसवला.
लय लय म्हणजे आवरा डोका फिरलेला ना ते सिलेंडर वाल्या माझा, लय बेकार. भारत गॅस वाला ना teju, तो भाई इथं आला, तुमच्या घराला आग लागलीच कशी असं विचारायला लागला भाई.
Bharat गॅसवाला. सगळ्यांचा सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिला, सपोर्ट केला चांगला, बस एवढं.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक जुनी आठवण, घर अख्खा पूर्ण जळलेला ना ताईचा, तुम्हाला ते काय सांगू, तेव्हा मी व्हिडिओच नाही काढू शकलो आणि एवढा बेकार वाटत होता तो काढू तरी कसा. का मी येत आहे, ही आमची एनजीओ आहे आणि भाऊ. चला तर जाऊया आपण. घराचं कितपर्यंत काम झालंय ना तुम्हाला दाखवतोय. अगोदरची व्हिडिओ पण तुम्हाला पाठवीन, म्हणजे याच्यामध्ये बघायला भेटेल, ते पण दाखवते तुम्हाला. हे बघा, ह्यो असा रस्ता होता, रस्ता बघा, तर घाण बघा किती आहे.
हा रस्ता एवढा खराब असल्यामुळे Fire ब्रिगेड येण्यासाठी लय अडचण झाली आणि ही झाडा झुडपांमध्ये लय अटकली होती Fire ब्रिगेड, त्याच्यामुळं आग विझवायला Fire ब्रिगेड लय लेट झाली, लय लेट म्हणजे लय लेट झाली. बाकी नंतर Fire ब्रिगेड जवळ आलती. Fire ब्रिगेड अजून 5 मिनटं लेट जर झाली असती तर सिलेंडरचा स्फोट झाला असता आणि भरपूर नुकसान झालं असतं. तर त्याच्या अगोदरच Fire ब्रिगेड आली.
अंजू उतर चल. आता आपण ते घराजवळ पोहोचलो, म्हणजे ताईच्या घराजवळ पोहोचलो ना आपण, तर न्यूजवाले न्यूजमध्ये पण बघायला भेटला असेल. तेव्हा मला व्हिडिओ काढता नाही आले, कारण की मी पण दुःखात होतो भरपूर, एकदम सॅड होतो. हा पाठीमागं बघताव ना, तोच तो घर होता, तो अख्खा जळलेला, एकदम बेकार परिस्थितीने तो घरच जळलेला वरचा. हे बघा, थोडा थोडा ब्लॅक अजून दिसत असेल तुम्हाला वरती. आता कव्हर झालाय बऱ्यापैकी. जाम बेकार दिवस होता तो. चुप रे. तर यो असा पाठीमागं घर होता ना, तोच तो Ghar jalala होता. बेकार आग लागलेली, का लागलेली, काय कसा काय झाला ते पण सांगेन तुम्हाला थोड्या वेळान. तर जाऊया, तुम्हाला ती व्हिडिओ दाखवते कशी आग लागलेली घराची. तर बघा, माझा तर मन नव्हता करत तिथं जाऊन व्हिडिओ काढायची. तर एक व्हिडिओ एकाने काढलेली घरात जाऊन, का असा असा स्ट्रक्चर झालता तो तुम्ही बघा आता कसा झालता ते बघा तुम्ही.
तुम्हाला आता दाखवतोय का पहिले कसा होता ना, आता म्हणजे थोडाफार झालाय. बघा बाहेरपासून अजून काम चालूच आहे. ही आमची एंजू. एंजू हाय कर. कशा आहेस? बरी आहेस? हा असं आहे घर. ही आमची ताई. ही ताई ताई घरात नव्हती आमची. ऍक्च्युली काय सीन होता तो सांगते मी तुम्हाला. इथं एवढा मोठा कबाड होता, तो तर आलाच नाही. दोन कबाड होता. आता मला वाटतं रविवारीच रामनवमीच्या दिवशी गणेश पूजन केला आणि एंट्री केली राहण्यासाठी, कारण की एवढे दिवस म्हणजे 2 महिनं ताई बाहेर राहत होती, म्हणजे आमच्याकडं, माझ्या भावाकडं, माझ्याकडं, इथं तिथं राहणं. तर लवकरात लवकर काम करून टाकलं. ज्यांची इच्छा होती का बाई घर बांधा लवकर, तर आता झालाय ओके. हे बघा लाद्या बिद्या पण नवीनच लावल्या, भरपूर खर्च आला. तर आता गणेश पूजन करून ताई आतमध्ये एंट्री झाली पण. हा बघा आता कसं घर वाटतंय, एक नंबर मस्त असं झालाय. ह्यो पहिले घर एकदम भारी होता, सिलिंग होती वरती, तेव्हा एकदम भारी दिसत. आता पण म्हणजे चांगलाच आहे, असा नाही. इथं सिलिंग होती, इथं एक कबाड होता, इथं एक कबाड होता, एसी होती, टीव्ही होती, भरपूर काय होतं याच्यात. आहे आपल्याकडे व्हिडिओ ताई जुनी घराची अशी, जे घरान आपला होता सगळा तो आहे ना.
आहे थोडीशी. फोटो.
फोटो आहेत का? फोटो टाकू आपण.
असा होता पहिले ताईचा आतमधला घर आणि तिचा संसार. सगळा उद्ध्वस्त झाला आणि अशा प्रकारे आता बघताव ना कसा झालाय सर्व घर.
हा बघा हा किचन आता मस्त झालाय. इथं होता फ्रीज आणि इथं पण असा याचा हे वॉशिंग मशीन होती. आणि इथं पण असा स्लायडिंगचा एक दरवाजा होता मस्त भारी. असं 1 RK मध्ये तुम्ही आलो ना असं म्हणजे आता असं वाटतंय का म्हणजे काहीच नाही, म्हणजे सिलिंग वगैरे काही नाही तर असं वाटतंय. पण एवढा भारी होता ना 1 RK ताईचा, एक नंबर होता, म्हणजे भारी वाटायचा. मी तर इथंच झोपायला होतो कधी कधी, एवढं थंडगार वाटायचा. आता तर म्हणजे केलं आहे चांगल्या प्रकारे. इथं वॉशिंग मशीन होती, इथं फ्रीज होता,
झाला बाबा आमचा जळलेला बऱ्यापैकी आता सगळा झालाय मस्त व्यवस्थित. बस एवढाच समाधान आहे.
एवढे दिवस म्हणजे बाहेर राहावाचा लय बेकार वाटायचा ना दुसरीकडे.
हा. हा, आता स्वतःचे.
आता आपल्याकडे राहता म्हणजे असं वाटतंय का आपल्या इथं आलो असं झालंय ना.
हा, बस हा झाला आता स्वतःचा.
नाही एवढे दिवस जळलेला तर येवाची इच्छा होत नव्हती ना इथं, लय बेकार वाटायचा.
हा.
आता कसं वाटतं तुला
आता एकदम भारी वाटतंय स्वतःच्या घरांना एकदम.
आणि काय बोलशील लोकांना?
सगळ्यांचा सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिला, सपोर्ट केला चांगला, बस एवढं.
म्हणजे प्रत्येकावी आपले म्हणजे गावातले बोला किंवा बाहेरचे बोला, भरपूर जण
सगळ्यांनी हा. घरातल्या सगळ्यांनी मला चांगला हे केला, हेल्प केली, सपोर्ट केला त्यांचा. मला ते काय म्हणजे हेल्प.
हेल्पफुली चांगली गोष्ट झाली. उद्या त्यांच्यावर कोणावरही कुठला प्रसंग आला तर ताई 100% उभी राहील. काय बरोबर आहे ना ताई?
हो मग काय, आपल्यासाठी धावून आले, त्यांच्यासाठी आपल्याला करणार.
बरोबर आहे, बरोबर आहे. मग हे बघा इथं आता आज पण बघा म्हणजे बाटल्या
बाटल्यावर करायला लागते कारण सिलेंडर वाल्याने आम्हाला लय फसवला.
लय लय म्हणजे आवरा डोका फिरलेला ना ते सिलेंडरवाल्यावर माझा, लय बेकार. भारत गॅसवाला ना तुझे, भारत गॅसवाला उरणचा जो आहे ना, म्हणजे कमसे
भारत गॅसवाला. हा, त्या सिलेंडर 2 महिने झाले घेऊन गेलाय, अजून देवाचं नाव नाही काही.
सिलेंडर घ्यावाला आला भाई भारत गॅसवाला.
हा.
नाव काय त्याचं माहिती आहे तुझे ताई?
नाव नाही माहित.
नाव नाही माहिती. ते गॅसवाल्याला फोन केला का भाई असं असं झालंय आमच्या घरी, आणि भरपूर लोकांनी मदत केली, कुठनं काय भेटेल पैसे, कसं काय मदत भेटेल, भरपूर लोकांनी सांगितलं. आणि बरं गॅसचा पण होता, तर त्याच्याकडे गेलो घेऊन. तो भाई इथं आला, तुमच्या घराला आग लागलीच कशी असं विचारायला लागला. भाई बाबा घराला आग लागली ते याच्यांची ते अगोदर मग आम्हाला का भाई आम्ही का म्हणजे सांगून आग लावली का रे?
मी सांगलाव का नाही अगोदर एवढे दिवस का नाही सांगितलं?
आम्हाला एवढा हे माहिती होता का आग कशी लागणार आहे? काहीच नव्हता. म्हणजे काय आता बोलणार.
मी बोलते एवढे दिवस सांगितला का नाही तुम्ही? उशीर केला म्हणून ते द्यायला मागत नाही अजून सगळे.
आणि ठीक आहे चल, मग नंतर मग त्यांना बोललो का सिलेंडर भेटेल की नाही भेटेल? हा बोलतो भेटेल. मग नंतर फोन रोज फोन करतोय भाई, काका
नाही उचलत, बोलत असतात की बोलताय सिलेंडरसाठी का लगेच फोन कट करताय.
लगेच फोन कट करायचा ना.
लगेच फोन कट करताय. आता पण ना फोन केला ना, नाही दिला अजूनपर्यंत.
अजूनपर्यंत दिलाय काय यायला कसं
तिथं गेलो का तिथं ज्या लेडीज असतात त्यांच्या कामाला, त्या बोलतात काय साहेब सांगतात तेव्हाच भेटत तुम्हाला, पण साहेब बोलतील तेव्हाच.
म्हणजे अजून आता जरी लाईव्ह मध्ये फोन केला ना त्याला, तरी फोन उचलला आणि सांगला ना का मला आमचं असं असं झालं असतारला.
तेवढाच. आणि फोन बंदच असतो जास्त कधी पण बघावं. पोलीस स्टेशनला दोनदा गेलो तरी फोन लावला, दोनदा बंदच होता कॉल त्याचा.
लय म्हणजे लय त्यांनी हैराण केला. अजूनपर्यंत गॅस शेगडी आणि सिलेंडर दिला ना त्याने. त्या जर काय आता बोलशील, कशी माणसं असतात. घ्यावाला बरोबर आला सिलेंडर, तो गॅस बाटला. आणि ते
मला त्रास होते, कामाला जायला लागते सकाळी, मग जेवण कसं होत नाही नीट लवकर पटापट, टाइम लागतोय. एक याच्यावर यो झाला का तो, तो झाला का तो, असा होतोय ना प्रॉब्लेम.
अच्छा, आणि सीन काय तुम्हाला सांगते बघा. आता इथं होता फ्रीज, फ्रीजचा कॉम्प्रेसर फुटला, त्याच्यानंतर आग लागली. हा दरवाजा आहे ना, इथं दरवाजा होता, दरवाजा लागलेला होता ना ताई ह्यो?
हा, नाही उघडाच होता.
मग एंजूला असेल तेव्हा
नाही, दरवाजा बंद केलेला होता आणि इंजू तिथं बसलेली होती.
बंद होता ना ह्यो? हा दरवाजा असा ना बंद होता, असा इथं दरवाजा होता स्लायडिंगचा, असा बंद होती. आणि एन्जॉय आहे ना हे इथं अभ्यास करत होती, इथंच बसेल ना एन्जॉय अभ्यास करायला तू ना? मग तू कशी काय गेलीस बाहेर? बाहेर कशी काय गेलीस मग तू?
आवाज यायला लागला तुला असा काहीतरी, मग घाबरलीस ना, गेलीस ना तू.
हे आता जरा नखरे करते बारकी. हा इथं आहे ना, तिला म्हणजे आतमध्ये आवाज आला असा ब्लास्ट म्हणजे फुटल्यासारखा आवाज आला आणि ती इकडनं डायरेक्ट बाहेर गेली, घराच्या डायरेक्ट बाहेर गेली. आणि म्हणजे ताईला सांगायलाच गेलती का असं असं झालंय, पण झाला काय सीन, ते मधील रस्ता होता ना तो बेकार रस्ता, तिथं ती पडली. म्हणजे पडल्याबरोबर आहे ना ती विसरली, रडायला लागली ना, विसरली काय सांगायचं आहे तो ना, सांगायला लागली का भाई माझे लागलंय. <laughs> नाही ते? हा? कसं सांगायला लागलीस ना? बिचारी बरं आधी ती बाहेर आली, नाही तर लय बेकार सीन झाला असता, कोणाला काही हानी नाही झाली, पण घर अख्खा बेकार झाला, बघ गेला, जाम बेकार झाला. आणि खरंच ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्यासाठी धन्यवाद, ज्यांनी नाही केली त्यांच्यासाठी डबल धन्यवाद. आज बघा काम तरी पण थोडाफार बाकी आहे, दरवाजा लावायला आलं, खिडकी पण लावायच्याच आहेत, याव खिडक्या लावायच्या आहेत. हे बघा, हे पत्रा अजून काला पडलेला आहे बघा असं. आता ताईचा पूर्णपणे घर झालंय. आता ताई येईल, म्हणजे रावाला तर आलेलीच आहे, कारण की हे बघा असं म्हणजे खिडक्या नसताना पण रावाला यावायला लागला.
हम्म. माझ्यासोबत असा झाला आहे, असा कधी कोणाच्या सोबत व्हायला नाही पाहिजे आणि नाही झाला पाहिजे, बस एवढाच मी प्रार्थना करू शकते. कारण जे स्वप्न आपण आपल्या घरात न जे आपण म्हणजे लग्नापासूनची छोटी ना छोटी वस्तू असतं आपली, जी आपण सांभाळून ठेवलेली असतं, त्याची राख रांगोळी होताना बघणं लय बेकार असतं. म्हणून असं कधी कोणत्या सोबत नाही व्हायला पाहिजे, बस एवढाच मी सांगते. का ज्याचा त्यालाच माहिती असतं काय जलताना बघायचं आणि कसं काय होतं ते, ते दुसऱ्यांना सांगून नाही समजत, किती सांगितलं नाही समजणार, कारण ज्याचा त्यालाच असतं त्या यातना. बस मी एवढाच सांगते, म्हणून कधी कोणच्या सोबत असं नाही झाला पाहिजे, बस एवढाच.
बाबा त्या दिवशी मी मला वाटतं इथं मला माहिती नव्हता. मी आमचे म्हणजे मी जस्ट महाबळेश्वरचे आलतो ना, घरी झोपलेलो आणि त्यांना म्हणजे ताईला वाटलं का भाई महाबळेश्वरलाच असेल, तर ताईने मला काय कॉल नव्हता केला. नंतर मला जेव्हा Fire ब्रिगेड आली ना आमच्या घराजवळ, तर तिथं अटकली, तेव्हा समजलं का Fire ब्रिगेड कशासाठी आली. आणि त्याच्यानंतर मी बघतो तर भाई आमच्याच घराला आग लागली. जाम बेकार, म्हणजे म्हणजे मन थांबतच नव्हतं कुठं, एवढा हर्ट झालता, जाम बेकार. आणि एवढे दिवसान ताईला म्हणजे इथं राहा तिथं राहा, सपोर्ट लोकांचा, भरपूर लोकांचा सपोर्ट भेटला. आणि आता नावं नाही घेऊ शकत किती लोकांचा, पण त्यांनी सपोर्ट यासाठी नव्हता केला का घर बांध तू, घर बांधायला एवढं नव्हतं पैसे दिले, पण मदत केली ती भरपूर. त्यांच्या मनाशी जे त्यांना प्रत्येकाला हर्ट वाटत होता त्यावेळी मदत केली का, त्यावेळी यासाठी नव्हती मदत केली का तू घर बांध, कारण की एवढे पैशान घर बांधून नाही होत का, म्हणजे जेवढे पैसे मदतीचं भेटलेलं त्याच्यापेक्षा चांगला घर बांधायचे तुमचे आशीर्वादाने झाला. खरंच धन्यवाद सगळ्यांचे, तुमचे सर्वांचे धन्यवाद. आता काय चांगलं जाईल, जरा हळूहळू होईल सगळा, नीट होईल, हळूहळू करू आता सगळं. हा आहे असा ताईचा घर. एवढाच सांगायचं होता, काही सबस्क्राईब करायसाठी व्हिडिओ नाही आहे. एक ताईचा परत एकदा घर झाला चांगल्या प्रकारे, त्याच्यासाठीच व्हिडिओ काढली होती. तर काही काहींना माहिती नव्हता का अशा अशा सीन झालता. तर चला, बाय बाय, टाटा.